नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आणि मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी. आर बी I alert, नोव्हेंबर आणि डिसेंबर पेन्शन डी ए अपडेट दोन हजार पंचवीस. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. रिझर्व्ह बँकेने नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीससाठीच्या महागाई भत्त्याबाबत निवृत्तीवेतनधारकांसाठी नवीन निर्देश जारी केले आहेत. या अपडेटमुळे विविध सरकारी बँकांकडून पेन्शन मिळवणाऱ्या पेन्शनधारकावर परिणाम होणार आहे. नवीन आदेशामुळे सुधारित महागाई भत्ता पेन्शन खात्यांमध्ये वेळेवर जमा होणार आहे. आता पेन्शन पेमेंट, अचूक बदल, पात्रता आणि बँका हे अपडेट कसे लागू करतील हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहावा.
नोव्हेंबर आणि डिसेंबर.
दोन हजार पंचवीसच्या महागाई भत्त्याच्या सुधारणेमुळे सरकारने जाहीर केल्याप्रमाणे पेन्शन पेमेंटमध्ये विशिष्ट टक्केवारीने वाढ होते. बँका नवीनतम महागाई भत्त्याच्या दरानुसार पेन्शनची रक्कम आपोआप समायोजित करतील आणि पेन्शनधारक अतिरिक्त फॉर्म सादर न करता त्यांच्या खात्यात ही सुधारित रक्कम जमा होणार आहे. कोण आहे पात्र? सेवानिवृत्त कर्मचारी, अपंग पेन्शनधारकांसह सर्व सरकारच्या पेन्शनधारकांना महागाई भत्ता सुधारणेचा लाभ मिळणार आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि पोस्ट ऑफिसमधून पेन्शन मिळवणाऱ्यांनाही याचा फायदा होणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी सुधारित महागाई भत्ता थेट पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश आर बी आयने बँकांना दिले आहेत. बँकांनी काटेकोरपणे वेळेचे पालन करण्याचे निर्देश दिले आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या महागाई भत्त्यात सुधारणा ही आर बी आय आणि सरकारची स्वागतार्ह पावले मानली जात आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना आर्थिक फायदा होणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.